पराभवाला घाबरू नका. एक मोठा विजय तुमचे सर्व पराभव पुसून टाकू शकतो. नेहमी लक्षात ठेवा की जे लोक तुम्हाला खाली खेचतात ते तुमच्यापेक्षा खालच्या पातळीवरचे असतात. ज्या क्षणी तुम्हाला जाणीव होते की आपला प्रवास आपल्याला एकट्यालाच करायचा आहे, तो क्षण तुमचं आयुष्य बदलून टाकणारा असतो. धाडसाने एकटे चाला आणि स्वतःला सिद्ध करा. त्रास असतानाही प्रामाणिक राहणं, संपत्ती असूनही साधं राहणं, अधिकार असूनही नम्र राहणं, राग असूनही शांत राहणं, यालाच आयुष्याचं व्यवस्थापन म्हणतात. आपला तमाशा करणारे आणि तमाशा बघणारे एकतर आपल्या आतले असतात, नाहीतर आपल्या जवळचेच असतात. जोपर्यंत स्वाभिमानाला हानी पोहोचत नाही, तोवर सगळीच नाती जवळची वाटतात. स्वातंत्र्य म्हणजे मनमानी करत मनाला वाटेल तसे वागणे नव्हे, तर स्वतःच्या मनाने शिस्त पाळणे आणि संस्कृती जपत काळासोबत चालणे. जर कोणी आपले वाईट केले तर ते त्याचे कर्म आहे, पण आपण मात्र कधी कोणाचेही नुकसान करू नये, हा आपला धर्म आहे. एक रुपया एक लाख नसतो, पण लाखातून एक रुपया काढला तर लाखसुद्धा लाख राहत नाही. प्रत्येक गोष्टीला किंमत असते, फक्त ती वेळ आल्यावर कळते. आलेले दिवस जातात, आठवणी फक्त राहतात. जो तो आपल्याला तालात, कोणी कोणाच्या नसतात. आयुष्यात हे महत्त्वाचं नाही की कोण आपल्या पुढे आहे किंवा कोण आपल्या मागे आहे. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपल्यासोबत कोण आहे.